बायला हाक मारू.
हाक मारून घे बाईला.
नाजूक. आ
हा नाजूक आवाज द्यायचा. कसं काय झार तोंडाच्या असं असं बाईला गेल्यावर बाई नाही का?
काल छबीने लागेल तू रे, आणि तिथं असंच वाजायला लागलं, तिथं जोगतं असं नाचायचं. ती माझ्या ध्यानात आलं, हे ह्याला वडून बांध, हे मध्ये वाजवायला लागले.
बाईला आवाज दे, बाईला आवाज दे.
देव मारू हाक.
हा हाक मार.
ओ बुई,
बाई म्हण रे अवी बाई मग मग काय बुई म्हणते ती काय? बाई म्हणावं, अहो बाई असं म्हणावं.
ओ भाई,
तुम्ही येता का नाही?
का करू कुकूची काय?
कर बाहेर गेली अकरावणी तिला.
ओ भाई,
आहो कारभारी दमान,
तुझ्या बाई तुला काय म्हणते माहिती आहे का?
काय म्हणते रे?
गार भरली दमान.
गार भरली तर म्हण, ती मला कारभारी म्हणते रे, म्हणतोय सुशा. आणि बाई काय म्हणते? आणि गार भरली जा तिकडे. हा
अहो होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान, होऊ द्या दमान, अंग भिजलं घामान. आता कशाला करता तुम्ही होईत की घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. आता कशाला करता तुम्ही होईत की घाई, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही. माझी पाठीची मोडली बाई कमान, मोडली कमान, अंग भिजला घामान, मोडली कमान.
बाईची कळली
काय झालं रे?
लगा बाईला बोलवून घे लागला असा असं करायला होय रे.
बाय मला नादावली या. तू जर मध्ये आला तर नरड्यात गुडघ्यात का पाय घालीन मागा सांगितलं. हा
नंबर दे माझा, नंबर दे.
तुझा तू खाली बस.
सुशा बाईला बहिणी आहे त्याला विचार,
हो सगळं विचारतो. बाय
लगीन झाले का म्हणावं,
गप
नवरा आहे का म्हणावं.
मार खायचं बोलू नको. ओ बाई राम राम. अयो ओ बाई राम राम. बाय ओ बाई मी बाईला पुढं बाई राम राम म्हणतो, ही मागणं इथं काय बैलावर ठेवलंय बरं तुला शेपटाला डावचाले डावचायले. ओ बाई राम राम. ओ बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಪ್ಪ.
कसले काय झाड तोंडाच्या बाईला बोलायला गडी बाईच्या पोटचा लागतोय.
मग काय तू जर्सीला चाल मला म्हणलं काय
तास झालं बाईला बोलायला, बाई तुला काय बोल नाही लागा.
आता बोलली की का?
बोलली होती का?
मग
विचार बरं बाईला.
ओ बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಪ್ಪ.
<laughs> यालाच म्हणायचं शान उठलं चुलीत मुतलं. इकडे
की तू एका गलीत आहे.
इकडे रे
नाही नाही ते आला तोड पाला तोड गाठ पडला.
इकडे इकडे अरे इकडे. साधं सोपं बाई मला बोलली. मी बाईला म्हणलं बाई नमस्कार.
काय म्हणती रे बाई? नमस्कार.
बाई मला काय म्हणते म्हणते का मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
काय म्हणती? तुला कळलं असेल, मग आला तोडवरच कळलं मला.
शंभर टक्के हो साधं सोपं बोलली.
काय म्हणली? राडगड्याचा पडगडू म्हणली का?
नाही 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 मी बाईला म्हणल्यावर तसं बाई काय म्हणली माहिती आहे का?
काय म्हणली रे?
मांडीवर बस अप्पा.
लेकरं घाल म्हणावं भांगारला तिकडे. तुला कळत नाही लागा, मला सांगायचं बाया माणसाला बोलायला येत नाही काय काय नाही. ओ बाई नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾನ್ರಪ್ಪ.
आता ह्याला कळलं, आता कळलं, कळलं का?
साधं सोपं बोलती लागा बाई.
मला माहित होतं तुला कळणार.
कसं रे?
तुझ्या आईने ठुसता.
शिक्षक रे कन्नड
का आमच्या आईनं लगा सुधरून तर बोलत ना, तर बोलून तर सुधरत जायची लगा.
बरं असू दे.
हा वाटी वाजता आणलाय का?
बाय काय म्हणली रे? वाटी वस्त्र आणलाय का? बघ बायला कशी बोलती करतो. ओ बाई Ram Ram.
Hello mister, what is your name?
I am ladies बाई.
बाई काय वाटीत काला कुस करून खावा म्हणते का?
इकडे इकडे इकडे. अरे तिला का बोललो हिला का इंग्रजीत? बाय मला इंग्रजी बोलली की मी बायला इंग्रजी बोललो.
तिला गाणं येते का विचार गाणं?
बहिणी विचारतो की इकडे.
तिला गाणं येते का विचार गाणं?
बर बाय, ही जागरणाची पार्टी तुमची आहे का?
काय हो? हा माझीच आहे की.
हा गाजरान गोंधळाची पार्टी यांचीच आहे.
मध्ये बोलू नका.
मगाशी झाली ती वांग्यात मुतली.
हे
वा वाघ्या मुरळी मन.
हा वाघ्या मुरळी
बाय तुम्हाला बहिणी किती आहे त्या?
काय हो? हाय ते की चार.
बिगर लग्नाचा विचार
अ, वाघोबा काय तुम्ही वळू सोडलाय व्हय तुम्हाला?
बरं असू द्या बाय, त्याचा त्याचा मानावर घेऊ नका व.
काय
तुम्हाला बहिणी कुठं आहे त्या?
हाय ते की घरात.
बोलवा बरं बाहेर जरा, मला बघायचे आहे त्या.
काय ए एवढा देखना लागून गेलात काय काळ्या तोंडाच्या भगुल्या नाकाच्या.
बाय तुम्हाला सांगतो या गुढे
तुम्हाला नीटच सांगते, माळावर आला नीट कार्यक्रम करायचा आणि गपचूप घरी जायचं. अ वाघोबा ए काळ्या तोंडाच्या, ए, ए, ए वकट्या तोंडाच्या,
नक्के नाकाचे लांबर केसाचे
असं उजेडात हिर
हिला आधारात आला हो.
अंधार अंधारात का हाय?
कशी जायचा दिवा लावायचा आहे का? मी काय मला का मारलंय उगाचच?
अंधारात का हाय?
अगं मग उजेडात लोक बघते ते अंधारात बघत नसते, ते भांडणं लागल्यावर.
ओ बाय ती बार काय त्याचं सोडा, ए
काय आणि तुमचं धरा काय?
त्याच्याकडे लक्ष देऊ नका हो बाई.
हा काय हो?
ओ बाय तुम्ही किती जणी बहिणी आहो?
चौघी जणी.
तुमच्या आईला
वाघोबा आईलाच असते ते काय?
तुम्ही चौघी बहिणी तुमच्या आईला.
हा वाघोबा आईलाच असते त्या.
बाप काय रजेवर असतोय काय?
वाघोबा एकच आई आणि एकच बाप.
तसंच बाई आमचं बी हाय, आम्हाला पण एकच आई, आमचा बाप हे जे आईने जत्रत लगीन केलं आमच्या नवई आमच्या शेजारचा आहे
कस? हा
अरे बाप आपला मिलिटरीत नव्हता बाय रे.
सतरा
बक्कल नंबर किती आपल्या बापाचा?
लका इसकटून बोलत की चट करणं.
सांग की बायला.
ओ बाय असं भरतीच ही दिसते असं तसं ना बाई.
काय हो? मग
हा ही लय मोठं सिंगर आहे, तोंडानं हागतो.
अ, ह्यांना काय येते? अ, गातो बोंबला.
तोंडानं हा गातो बाई.
वाघोबा, देवाचं जागरण आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे.
अहो गेल्या महिन्यात ह्याचं आंबाबाईचं गाणं प्रसिद्ध हेच झालंय की.
कोणचं?
सांगा लागलो की दम खा जरा. आर्दिन बाईने जर गाणं लावलं तर सगळ्याच बायासांच्या अंगात येतं या.
बर बर.
तसलं गाणं त्याचं गेल्या महिन्यात गाजलं या.
वाघोबा कोणचं?
दोन चार महिने झालं.
कोणचं पण
आता समजा दसऱ्यात बाया म्हणत हिंडत होत्या की.
मी ऐकलं नाही की, मी ऐकलं नाही हो.
आव आजी म्हणला का नाही नवीन गाणं आलेलं औंधाचं?
अगं बाय
हा ती तोंडाला पदर लावणारी आजी म्हणत असेल.
वाघोबा तुम्ही म्हणून दाखवा.
आव मी म्हणून दाखवू?
हा
समजा दुनियाला माहिती आहे बाई, मी काय म्हणून दाखवावं?
हा म्हणा की.
तुझं गाणं आहे म्हणून अंतर्यान थांबायला आलास काय? अरे बायासांना काय भ्यायचं असतंय, ये इकडे.
अ, वाघोबा गाणं म्हणा.
आव गाणं म्हणू?
हा हा म्हणा.
म्हणू गाणं? ती गेल्या महिन्यात आलेलं गाणं तुम्हाला माहित नाही बाई?
अजिबात नाही. ए, ए.
तुझा नंबर सांग. हा नंबर सांग.
बर.
बाय ह्याच गाणं कुठलं माहित आहे का?
काय काय?
अंटा वा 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 वा.
जावा झोपा. अ, तुमच्यात एक तर शान आहे का? मग काय?
असू द्या, लक्ष देऊ नका. ही लय मोठी मोठी गाणी म्हणतो या.
वाघोबा
अरे सूर धरतोय रे, बायला कळलं पाहिजे.
वाघोबा ये गाणं म्हणा.
म्हणू
हा म्हणा. हा महादेवाचं गाणं म्हणा.
महादेवाचं.
हा
बाय जरा जवळ या. बाय तुम्हाला गाणं म्हणून दाखवू?
हा हा म्हणा की.
हा जरा चिटका घे.
म्हणा. चिटका की गाणं म्हण.
म्हणू?
हा
हा बघा, म्हणलं होतं नाही तुला मागा सांगितलंय मध्ये मध्ये बोलायचं नाही. म्हणू त्यो का गाणं म्हणू का हो?
हा म्हणा की. काय झालं? हा म्हणा की. वाघोबा का, काय करा माहितीये का, आरती झाल्यावर सगळे माणसं झोपलं की तुम्ही एकटंच येऊन मंडपात गाणं म्हणा.
हा असं करू का?
हा हा गाणं म्हणा इथं लवकर.
मग झोपा. म्हणू बघा शंकराचं.
हा हा शंकराचं, तुमच्या पप्पाचं म्हणा.
आमचा बाप आहे काय शंकर?
हा सगळ्याचाच बाप आहे. अ, वाघोबा आईकडे जायचं नाही.
असू द्या बरं इकडे द्या. म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला,
हा म्हणा की. सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा. बर.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणाला माहितीये का?
काय हो?
चुम्मा चुम्मा दे दे.
अय वाघ इकडे. कुणी आणले? अ इकडे इकडे. तुमच्यात कुणाला चांगलं गाणं येतंय म्हणायला देवाचं?
मग आता काय हेच म्हणलं काय?
सदाशिव शंकर कुठे गेला?
सदाशिव शंकर गोसावी झाला.
हा
हे काय देव न हो तर कोण आहे मग?
हा
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बर. गेला.
हा पान फाटलं काय रे? चुम्मा चुम्मा दे दे झालं काय? असं कर. हा मन मन गाणं मन ये.
हा हा म्हणा की.
म्हणू आंबाबाईचं म्हणू, धडकन पिक्चर मधलं म्हणू का आंबाबाईचं?
हा म्हणा. हा अंबाबाईचं गाणं म्हणा. हम्म, पप्पा गेलते काय की पिक्चरला?
नाही, डायरेक्टर घरला आलतो. म्हणू
हा म्हणा की.
आ ए मेरी जहेर जुबी.
हे मेरी जहर जुबी.
संबळ वाजवा, संबळ गाण्याला संबळ लागतोय. आंबाबाईचं गाणं.
हा अंबाबाईचं.
ए मेरी जहेर जुबी
ये मेरी जहर जुबी,
तुझे मालूम नहीं,
तुम्हें मालूम नहीं,
और मैं जवान,
और मैं जवान,
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा. हो. कसं वाटलं बाई गाणं?
ऐ कुठ कुठलं गाणं आहे? काय फोन आलाय? वागोबा देवाचं गाणं झालं पाहिजे. मला येत नाही, आज येतच नाही मला गाणं.
येत नाही म्हणाला काय झालं बाई? तुम्हाला तुम्हाला गाणं येतंय म्हणून वा वाटा होता, गाणं म्हणून दाखवा बाई. मला ढुलकीवालं.